हॅलो नमस्ते, इयत्ता 10वी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, एक मार्काची गणित अगदी चुटकीसरशी कशी सोडवायची हे चला आपण पाहूया बाळांनो. आणि सराव संच 2.1 पासून सराव संच 2.6 पर्यंत सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याचा खोलवर अभ्यास केल्यानंतर ही गणितं पटापट सुटणार आहेत याची मी खात्री देते. चला तर मग खालीलपैकी कोणत्या समीकरणाच्या मुळांची बेरीज वजा 5 आहे असं विचारलेलं आहे. बघा, मुळांची बेरीज अल्फा प्लस बीटा काय करतो, ही मुळांची बेरीज आहे ना, अल्फा प्लस बीटा बरोबर, अल्फा प्लस बीटा बरोबर मुळांची बेरीज आहे, वजा बी छेद ए. मग बघा याच्यामध्ये वजा वजा अधिक होतं. काय सांगितले, वजा 5 पाहिजे आहे आपल्याला, म्हणजे इथले 15 अधिक असावेत. कुठं आहेत ते, हां इथं आहेत, म्हणजे इथलं वजा 15 इथे लागणार. याची किंमत किती आहे, 3, 3 1 3, 3 5 15, म्हणजे कुठलं समीकरण येईल, सोपं आहे ना, डी आकडा. त्यांनी काय सांगितले पुढचं, वर्गमुळात 5 यम वर्ग वजा वर्गमुळात 5 यम अधिक वर्गमुळात 5 बरोबर 0 ला खालीलपैकी कोणते विधान लागू पडते. काय केलं पाहिजे याच्यामध्ये, ए बी सी मांडलं पाहिजे आणि आपल्याला त्याची किंमत किती येते हे पाहिलं पाहिजे. त्याची किंमत 0 येते, प्लस येते का मायनस येते, त्याच्यावरून ही आपली मुळं ठरणार आहेत. बघा, ए बरोबर वर्गमुळात 5, बी बरोबर वजा वर्गमुळात 5 आणि सी बरोबर काय येणार आहे, वर्गमुळात 5. किंमत कशाची काढायची आपल्याला, बी वर्ग वजा 4 ए सीची. बी वर्ग वजा 4 ए सी बरोबर बीची किंमत किती आहे, वजा वर्गमुळात 5चा वर्ग वजा 4 गुणिले एची किंमत वर्गमुळात 5, सीची किंमत वर्गमुळात 5. 5चा वर्ग नेहमी वर्गमुळात 5चा वर्ग 5च राहणार. इथं 4 वर्गमुळात 5 गुणिले 5 5, 5 चौक 20, 5 वजा 20, 20 मधून 5 गेले राहिले बाळांनो वजा 15. वजा किंमत जर आली तर त्याची मुळे कशी असतात, मुळे वास्तव संख्या नाहीत, बरोबर का? कारण इथे किंमत किती आली, वजा आली. वजा किंमत 20 मधून 5 गेले 15 राहतात, याचा अर्थ यांची मुळे वास्तव संख्या नाहीत. जेव्हा ऋण किंमत येते तेव्हा मुळे वास्तव संख्या नसतात, जेव्हा किंमत धन येते तेव्हा मुळे काय असतात, असमान असतात, बरोबर का? आणि तिन्ही मुळे हा काही याचा संबंध येत नाही, आपल्याला असंच दिलेलं आहे. चला तर मग आता एक्स वर्ग प्लस एम एक्स वजा 5 बरोबर 0 या वर्ग समीकरणाच्या मुळे 2 असेल तर एमची किंमत खालीलप्रमाणे कोणती असं विचारलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे सोडवता येईल. हे समीकरण मांडून घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला 2 एक्सच्या ठिकाणी ठेवावे लागणार आहेत.
एक्स वर्ग अधिक एम एक्स वजा 5 बरोबर 0. एक्स बरोबर 2 ठेवायचे, 2चा वर्ग अधिक यम गुणिले 2 वजा 5 बरोबर 0. 2चा वर्ग 4 अधिक इथं 2 यम वजा 5 बरोबर 0. काय करायचे? 4 आणि 5, 4 वजा 5 अधिक 2 यम बरोबर 0. 5 मधून 4 गेले किती राहणार? वजा 1, वजा 1 अधिक 2 यम बरोबर 0. म्हणून 2 यम बरोबर इकडे गेल्यानंतर 1, हा इकडं लेफ्ट हँड साईडला गेल्यानंतर यम बरोबर 1/2 आहे का इथं किंमत 1/2, म्हणून हे उत्तर सी आकडा आहे ना. सोपं. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो.